नमस्कार मंडळी, आज अश्विन शुद्ध द्वितीया म्हणजेच नवरात्र महोत्सवाचा दुसरा दिवस. आज नवरात्राची दुसरी माळ. आपण नवदुर्गांचं वर्णन ऐकत आहोत. पहिल्या दिवशी आपण एका देवीचं म्हणजेच शैलपुत्रीचं वर्णन ऐकलं. आता दुसऱ्या देवीचं किंवा दुसऱ्या दिवशीच्या दुर्गा स्वरूपाचं वर्णन मी आता तुम्हाला सांगतो. दुसऱ्या दे दिवशीच्या दुर्गा स्वरूपाचं वर्णन करताना तिला माता ब्रह्मचारिणी असं म्हणलं गेलेलं आहे. या दिवशी या देवीचं पूजन करायचं आहे. ब्रह्मचारिणी या शब्दातच ब्रह्म म्हणजे तपश्चर्या आणि तपश्चर्या करणारी दुर्गा माता असं तिचं स्वरूप आहे. अत्यंत भव्य दिव्य ज्योती स्वरूपामध्ये किंवा ज्योतिर्मय स्वरूपामध्ये ती भक्तांना दर्शन देत असते. या देवीच्या उजव्या हातात जपमाला आणि डाव्या हातामध्ये कमंडलू धारण केलेला आहे. ही सर्वोत्तमा ब्रह्मचारिणी दुर्गा माता आपण केलेल्या उपासनेने प्रसन्न होवो असेच सर्व देवीचे साधक सांगत असतात. आणि या देवीची पूजा करत असताना सिद्ध योगी साधक आपलं मन या दिवशी स्वाधिष्ठान चक्रात स्थिर करतात आणि देवीची कृपा प्राप्त करण्यासाठी तिची प्रार्थना करतात. सर्व मंगलमांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. दधानां करपद पदमाभ्याम अक्षमाला कमंडलू देवी प्रसीदतु मयि ब्रह्मचारिणी अनुत्तमा.